नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण छत्रपती संभाजीनगर या कोषागार विभागाची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याच्या संदर्भातला अर्ज कसा करायचा, अभ्यासक्रम काय आहे, अर्ज कोण करू शकतो, वयोमर्यादा काय आहे, परीक्षा शुल्क काय आहे आणि निवड प्रक्रिया कशी केली जाणार आहे याची संपूर्ण माहिती जी आहे ती या व्हिडिओमधून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर लेखा कोषागार महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडील कनिष्ठ लेखापाल संवर्गाच्या सेवा प्रवेश नियम विहित करण्यात आलेले आहेत. त्यानुसार ही जी भरती प्रक्रिया आहे तर ती प्रसिद्ध केलेली आहे. लेखा व कोषागार छत्रपती संभाजीनगर विभाग छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे आवश्यक पात्रता धारण करत असलेल्या उमेदवाराकडून सहसंचालक लेखा व कोषागार छत्रपती संभाजीनगर विभागांतर्गत सहसंचालक कार्यालय छत्रपती संभाजीनगर व कोषागार कार्यालय छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, धाराशिव, बीड, लातूर, हिंगोली येथील कनिष्ठ लेखापाल गट क संवर्गातील सरळ सेवेने भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. टपालाद्वारे अथवा कुरिअरने पाठवलेले अर्ज स्वीकारण्यात येणार नाहीत, अशा प्रकारचं ह्याच्यामध्ये इन्स्ट्रक्शन देण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला अर्ज करण्यासाठीची ऑफिशियल वेबसाईट जे आहे ते मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स तसेच आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून देते, तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. याच्यासाठी एकूण पदे जे आहेत ते फोर्टी टू म्हणजे बेचाळीस पदे आहेत. तर कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. वेतन श्रेणी देण्यात आलेले आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासनं आणि अर्ज करायची शेवटची तारीख असेल सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. इच्छुक उमेदवारांना इथं अर्ज करता येणार आहे. तर हे संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या जागांची संपूर्ण विभागणी करून देण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठीच्या महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. तर स्टेप बाय स्टेपची इन्स्ट्रक्शन आहे तर ते व्यवस्थित तुम्हाला पाहायचे आहेत, नंतरच तुम्हाला इथं अर्ज करता येणार आहे. त्याच्यासाठी जे आहे पात्रता, वयोमर्यादा, त्यानंतर डॉक्युमेंट कुठले कुठले लागतात हे संपूर्ण जे डिटेलमध्ये आहे तर ते देण्यात आलेलं आहे. तर अर्ज करण्यासाठी जे आहे तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन जे आहे तर प्रोफाईल क्रिएट करायची, प्रोफाईल कशी क्रिएट करायची त्याचं पण इन्स्ट्रक्शन येत आहे. तर प्रोफाईल क्रिएट केल्यानंतर परीक्षा केंद्र निवडायचं आहे, फोटोज आणि सिग्नेचर अपलोड करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला जे आहे तर फोटो सिग्नेचर कुठल्या साईजमध्ये अपलोड करायचे ते संपूर्ण स्टेप बाय स्टेप आहे. अर्ज सादरीकरण करायचं आहे. विहित कागदपत्र जे आहेत ते देण्यात आलेले ते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत पी डी एफ फॉर्ममध्ये आणि पी डी एफ फॉर्ममध्ये तुम्ही संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर परीक्षा शुल्क भरायचं आहे. खुल्या प्रवर्गासाठी एक हजार आणि मागास राखीव प्रवर्ग असाल तर नऊशे रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. माजी सैनिकांना याच्यामधनं सूट देण्यात आलेली आहे. तर ही जे परीक्षा शुल्क आहे ते भरल्यानंतर तुमचा फॉर्म जे आहे परीक्षा शुल्क कशा पद्धतीने भरायचं ते इन्स्ट्रक्शनमध्ये देण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म जो आहे तो सबमिट करायचा आहे.
अर्ज जे आहे ते ऑफिशियल वेबसाईटनं आणि ऑनलाईनमध्येच भरता येणार आहे. सर्वसाधारण सूचना जे आहेत ते देण्यात आलेल्या आहेत. याच्यासाठीचा जो अभ्यासक्रम आहे तर ते आता आपण पाहणार आहोत. अभ्यासक्रम परीक्षेचे स्वरूप जे आहे तर ते अशा प्रकारचं असणार आहे. मराठी पंचवीस प्रश्न, इंग्रजीचे पंचवीस प्रश्न, सामान्यांचे पंचवीस आणि बौद्धिक चाचणीचे पंचवीस असे शंभर प्रश्न दोनशे गुणासाठी प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असणार आहेत. परीक्षा जी आहे ते दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिटाचे कालावधीमध्ये घेतली जाणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळवणं आवश्यक असणार आहे. तर याच्यामध्ये सर्व इन्स्ट्रक्शन देण्यात आले आहेत. अभ्यासक्रम जो आहे तो मराठीचा देण्यात आलेला आहे. सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्प्रचाराचा अर्थ आणि उपयोग, उतारावरील प्रश्न असतील. इंग्रजीमध्ये common vocabulary, sentence structure, grammar, use of idioms and phrases, their meaning and comprehension of passage असणार आहे. सामान्यांमध्ये मग तुम्हाला अभ्यासक्रम म्हणजे जी एस आहे आणि त्यानंतर बौद्धिक चाचणी जी आहे गणित बुद्धिमत्ता, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर पात्रता देण्यात आलेली आहे. अधिवास जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. अर्ज करण्यासाठी उमेदवारांनी सर्व इन्स्ट्रक्शन जे आहे ते व्यवस्थित फॉलो करायचे आहेत. त्यानंतर वयोमर्यादा जे आहे ते एकोणीस ते अडतीस मा मागाससाठी आहे. मागास असाल, आर्थिक दुर्बल घटकांना असेल तर त्रेचाळीस वर्ष आहे. दिव्यांगासाठी पंचेचाळीस आहे. त्यानंतर पक प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू प्रावीण्य असाल, माजी सैनिक असाल, पदवीधर अंशकालीन असाल तर त्यांच्यासाठीचे जे वयोमर्यादेचं क्रायटेरिया आहे तर तो वेगवेगळा आहे, तर ते व्यवस्थित बघायचं आहे. शैक्षणिक अर्हता जी आहे तर ती तुम्हाला देण्यात आलेली आहे. पदवी तुमची पूर्ण झालेली असणं आवश्यक आहे किंवा त्याच्या समतुल्य तुमचं शिक्षण जे आहे तर ते झालेलं असणं आवश्यक आहे. तांत्रिक अर्हतेमध्ये तुम्हाला मराठी थर्टी आणि इंग्रजी फोर्टी हे जे आहे तर ते तुमचं कंपल्सरी असणं आवश्यक आहे. यासोबतच तुमच्याकडे M S C I T, triple C किंवा त्याच्या समतुल्य जे शासन कम्प्युटर कोर्स आहे तर तो झालेला असणं आवश्यक आहे. त्यानंतर संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आले आहे. त्यानंतर प्रवेशपत्र कधी उपलब्ध होतील तर परीक्षेच्या आधी होतील, सात दिवस आधी. त्याच्यासाठी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट जे आहे तर ते व्हिजिट करावं लागेल आणि तिथून तुम्हाला तुमचे प्रवेशपत्र डाउनलोड करावं लागतील. पदसंख्या व आरक्षणासंदर्भातल्या ज्या तरतुदी आहेत त्या पण याच्यामध्ये देण्यात आल्या आहेत. ही संपूर्ण जाहिरात जी आहे ती मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेली आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. अशाच प्रकारचे जाहिरातीचे जे व्हिडिओ येत असतात ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे तेही जॉईन करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा आणि ही जी जाहिरात आहे तर ती तुमच्या मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा. याच्यामध्ये तुमच्या काही शंका असतील, डाऊट असतील, प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. अर्ज करण्यासाठीची ऑफिशियल वेबसाईट मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. धन्यवाद.